आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. जागतिक पर्यटन दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्हा पर्यटन विभागाच्या वतीनं आयोजित विशेष टॉक शो शोध परिवर्तनाचा या मधुकर मोहिते लिखित पुस्तकाबाबतची माहिती आणि मराठवाड्यात आगामी पाच दिवसांचा हवामान अंदाज या कार्यक्रमांचा संपादित अंश आज आपण ध्वनिचित्र या कार्यक्रमात ऐकणार आहोत. जागतिक पर्यटन दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्हा पर्यटन विभागाच्या वतीनं विशेष टॉक शो आणि सांस्कृतिक सोहळा नुकताच देवगिरी महाविद्यालयात घेण्यात आला. यावेळी राज्य पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालयाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांनी मराठा मिलिटरी लँडस्केप युनेस्को पर्यंतचा प्रवास आणि आपली जबाबदारी याविषयी माहिती दिली. ते म्हणाले,
मराठा इतिहासाचा एक टप्पा म्हणून आपण निवडला होता आणि त्या काळात विशिष्ट प्रकारचं स्थापत्य तयार झालं. सुरुवातीचा हा जो प्रस्ताव होता तो मराठा मिलिटरी आर्किटेक्चर ह्या नावानं आपण युनेस्कोला दिला होता आणि त्याच्यात बदल का होत गेले हे मी पुढे सांगेन. आणि सहावा क्रायटेरिया आहे तो जागतिक बहुमूल्य असणाऱ्या कलाकृती, साहित्यकृती अशाशी निगडीत घटना किंवा जागृत, आता प्लीज हे लक्षात ठेवा, जागृत परंपरा, कल्पना आणि श्रद्धा, आणि ह्या गोष्टींनी एखाद्या भूप्रदेशाचा इतिहास बदलू शकतो, त्या श्रद्धांपायी बदलू शकतो आणि तो भूप्रदेश एक वेगळ्या पद्धतीने जगासमोर येतो. ह्याचं हे नॉमिनेशनही एक उत्कृष्ट उदाहरण आहे. ते कसं आपण पाहू. आता स्थापत्याचा अभ्यास आपण बऱ्यापैकी सगळेजण करतात. किल्ला म्हणजे काय असतो स्थापत्याच्या दृष्टीने? किल्ला म्हणजे तटभिंती असतात, बुरुज असतात आणि कमान असते. मग बहमनी काळातला किल्ला हा मराठा किल्ल्यापासून वेगळा कसा आणि बहमनी भारी का नाही आणि मराठा का भारी, हे आपण कसं पटवून सांगणार? खूप जुन्या स्ट्रक्चर्सचा वापर आपण केलाय, तरी आपण रिबिल्ड केलंय आणि फक्त मराठा लष्करी स्थापत्यच फक्त जगात उत्तम होतं असं स्टेटमेंट आपण कसं करू शकतो? त्याच्यानंतरच्याही काळात उत्तम उत्तम किल्ले बांधले गेले, आधीच्याही काळात बांधले गेले, पण ह्या सगळ्याचा उपयोग आणि ह्याचा उद्देश काय होता? तर हा नामांकन ते मानांकन, नॉमिनेशन टू इन्स्क्रिप्शन, हा प्रवास सोपा नव्हता. एक सहा ते सात वर्षाचा प्रवास आहे. त्याच्यातले खूप महत्वाचे टप्पे गेल्या दोन वर्षात जरी घडलेले असले तरी साधारणतः एक सहा ते सात वर्ष आपल्याला या सगळ्या गोष्टींसाठी लागलेली आहे. आधी युनेस्कोकडे एक आठ पानाचं डॉक्युमेंट पाठवावं लागतं आणि आम्ही इन हाऊस संचालनालयात क्रिएट केलेलं होतं. त्याच्यात मुळात आम्ही चौदा किल्ले मांडले होते आणि त्यात संपूर्ण संकल्पना आर्किटेक्चरवरची होती, मराठा आर्किटेक्चरवरची होती. आणि हे टेंटेटिव्ह नॉमिनेशन म्हणून युनेस्कोकडे दाखल होतं. हे यांच्या वेबसाईटवर एक वर्ष दिसत राहतं आणि एक वर्षानंतर सरकारला परवानगी असते की ह्याच्यावर तुम्ही संपूर्ण नामांकनाचा विस्तृत प्रस्ताव म्हणजे नॉमिनेशन डॉझियर जे पाच हजार पानापर्यंत असू शकतं असं तुम्हाला डिटेल स्टडी करून सादर करावं लागतं. तर अर्थात डॉझियर बनवताना याच्यातले काही तज्ज्ञ, विशेषतः आर्किटेक्ट, तर आपण डॉक्टर शिखा जैन यांची निवड केली, कारण राजस्थानातले जे सात किल्ले आहेत त्यांना जागतिक वारसा मानांकन आधी मिळालेलं आहे, तर त्यांच्या एक्सपर्टीजचा आपल्याला उपयोग व्हावा म्हणून आपण डॉक्टर शिखा जैन यांची प्रत्यक्ष डॉझियरच्या लिखाणात मदत व्हावी म्हणून आपण त्यांची नेमणूक केली आणि त्यांनी अतिशय उत्तम काम केलं. त्यांच्या अनुभवाचा आपल्याला अतिशय चांगला फायदा झाला. त्यात फक्त थोडासा मुद्दा असा होता की त्यांचा भर खूप सारा स्थापत्य, आर्किटेक्चरल ॲट्रिब्यूट्स, तर आमचे भरपूर डिबेट्स झाले आहेत आणि या डिबेट्समध्ये मराठा आर्किटेक्चरचं एक अतिशय महत्त्वाचं ॲट्रिब्यूट आपल्याला मिळतंय जे जगात खरंच दुसरीकडे कुठे नाहीये, हे म्हणजे माची. माची काय असते मित्रांनो आपल्याला कल्पना आहे. डोंगराच्या सोंडा असतात आणि त्या सोंडांना चिलखती तटबंद्या जे लावल्या त्याला माची असं म्हटलं जातं आणि या माच्या फक्त जगात मराठी घडवल्या. भारतातल्या दुसऱ्या कोणत्याही किल्ल्यांवर माची नावाचं स्थापत्य नाहीये. किल्ला असा आहे, त्याची तटबंदी अशी बांधली आहे, पण अशी पुढे सोंड आली आहे तर सोंडेलाही तुम्ही अख्खी तटबंदी बांधता, हा उद्योग फक्त मराठ्यांनी. तर हे एक आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू आम्हाला सापडली. बाकी आर्किटेक्चरल ॲट्रिब्यूट्सवर त्यांचा आर्किटेक्ट म्हणून खूप भर होता आणि आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपण ह्या तांत्रिक गोष्टींबरोबरही छत्रपती शिवाजी महाराजांशी आपल्या भावना जोडलेल्या आहेत. माझं प्लिडिंग असं होतं की आपण क्रायटेरिया सहा का घेतोय, तर सहा आपल्या श्रद्धा आणि परंपरांशी निगडीत आहे. ही श्रद्धा आणि परंपरा काय, तर ही लोककल्याण, स्वराज्याची परंपरा. आणि स्वराज्य ही संकल्पना एक राजा सतराव्या शतकात मांडतो की हे रयतेचं राज्य आहे आणि हे लोककल्याणाचं राज्य आहे. ही कल्पना जगात अद्वितीय आहे सतराव्या शतकाच्या स्टँडर्डनी. आज जो आधुनिक विचार आहे राज्याचा, स्टेट ही जी मॉडर्न संकल्पना आहे जी खूप डेमोक्रॅटिक आहे आणि त्याच्यात लोककल्याण हा गाभा आज आपण म्हणतो की लोकशाहीचा पाया आहे लोककल्याण. हा लोकशाहीचा पाया महाराजांनी सतराव्या शतकातच घातलेला आहे. त्यांची मुद्रा भद्राय राजते, लोककल्याणार्थ ही मुद्रा विराजमान आहे आणि जगाच्या कल्याणासाठी ती आहे. हा विचार जगात अद्वितीय आहे. हा प्रस्ताव आपण मांडला आणि हे घेऊन आपण युनेस्को समोर उभं राहिलो. आणि अर्थात आपण संपूर्ण लँडस्केपचा अभ्यास केला आणि म्हटलं हे फक्त आर्किटेक्चर नाहीये, तर हे किल्ले एका विशिष्ट भूप्रदेशात उभे राहिले. तो भूप्रदेश कोणता आहे? आपल्या सह्याद्रीचा आहे, आपल्या दऱ्याखोऱ्यांचा आहे. आणि जमिनीवरचे किल्ले बांधणं हे सोपं काम आहे, त्याची ठाणेबंदी करणं, ते घेऊन लढणं हा सोपा उद्योग महाराजांनी केला नाही. त्यांनी डोंगरावरचे किल्ले निवडले. छत्रपतींच्या काळात आपण पाहिलं असेल तर आधीच्या अनेक किल्ल्यांची त्यांनी डागडुजी केली, त्यांची पुनर्बांधणी केली स्वतःच्या हिशोबाने, स्वराज्याच्या हिशोबाने, आणि काही किल्ले संपूर्णपणे नव्यानं घडवले.
मधुकर मोहिते लिखित आणि ग्रंथाली प्रकाशननं प्रकाशित केलेल्या शोध परिवर्तनाचा या पुस्तकावर छत्रपती संभाजीनगर इथं चर्चासत्र घेण्यात आलं. या पुस्तकाविषयी लेखक मोहिते यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
वास्तविक शोध परिवर्तनाचं हे पुस्तक म्हणजे मी लहानपणापासून जे घडत आलो, माझ्यावर संस्कार झाले माझ्या आईपासून, तिथपासून पुढे शिकत असताना जो मी परिसर पाहिला, मी माझ्या गावातला परिसर पाहिला आणि मग पुढे मुंबईमध्ये शिक्षणासाठी आलो असताना ज्या शाळेमध्ये गेलो तिथे मला शिक्षक भेटले, ज्या शिक्षकांनी मला सामाजिक कामाची ओढ किंवा माहिती जी काय आहे त्यासाठी दोन तीन ठिकाणी घेऊन गेले आणि त्याच्यामधून ते जे मी वास्तव पाहिलं ते वास्तव पाहिल्यानंतर की या देशामधला जो शोषित समाज आहे, ज्या दलित जाती आहेत, कामगार वर्ग आहे, आदिवासी आहेत, भटके आहेत, स्त्रिया आहेत, या सर्वांचे जे प्रश्न आहेत हे सर्वांचे प्रश्न यांना संविधानामध्ये अधिक महत्त्व दिलेलं आहे, त्याचा न्याय हक्क राखलेला आहे, परंतु आजतागायत सुद्धा ते अंमलात येत नाही. त्यामुळं विषमता ही मोठी आहे आणि ती विषमता जर का दूर करायची असेल तर युवक क्रांती दल ही संघटना दलित जातींच्या हातात सत्ता जावी अशा प्रकारची भूमिका घेऊन समाजवादी विचार हा मांडायचा प्रयत्न करीत होती. जे जे काही प्रसंग आले, मग ती विद्यार्थी आंदोलन असेल, आदिवासींच्या मधलं काम असेल, मुंबईमधल्या गिरणी कामगारांच्या मधलं काम असेल, महिलांच्या मधील काम असेल, भटक्या विमुक्तांच्या मधील काम असेल किंवा त्याच्यामध्ये मी सहभाग घेतला आणि घडत गेलो. ज्याला कोणतीही पार्श्वभूमी नाही असा कार्यकर्ता कसा घडतो, त्याला बाहेरचं वास्तव कसं भूमिका घ्यायला भाग पाडतं आणि ते भूमिका घेत असताना जर तुमच्या निष्ठा आणि तुमचा विचार हा निश्चितपणे जर का पक्का असेल तर त्याच्याशी निष्ठा ठेवून, म्हणजे ज्या जाती वर्गांच्यासाठी काम करायचं आहे, ज्या शोषित वर्गासाठी काम करायचे आहे, त्यांची समज आणि उमज ही तोकडी आहे, मर्यादित आहे आणि त्यांचा न्याय हक्क जर का द्यायचा असेल तर मग आपण त्या निष्ठेला ह्यामध्ये काम केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये समाजवादी जी काही व्यवस्था आहे ती यावी, सर्वांना समानता, बंधुत्व, न्याय मिळेल ही भावना जी संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे त्याचं राज्य यावं असं विचार करून हे मी लिहिलेलं आहे. हाल अपेष्टा असतील किंवा प्राणघातक हल्ले असतील त्यातून सुद्धा मी तगून ह्या सामाजिक परिवर्तनाचा किंवा शोध परिवर्तनाचा करत राहिलो आणि हे पुस्तक सुरू झालं की हे पुस्तक त्याच्यातले जे काही इतिहास आहे, माहिती आहे ती सर्व कार्यकर्त्यांना ती पोहोचवली पाहिजे, त्याची शल्यचिकित्सा पण केली पाहिजे आणि त्या प्रकारचा हा प्रयत्न आज मला या ठिकाणी शोध परिवर्तनाचं हे पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर एक खूप चांगला आनंद किंवा चांगला संवाद या पुस्तक रूपाने आज झाला, त्याबद्दल मी आज आमच्या संयोजकांचा आभारी आहे.
मराठवाड्यात गेल्या चार पाच दिवसांपासून पाऊस सुरू आहे. विभागात आगामी पाच दिवसांचा हवामानाचा अंदाज आणि शेतकऱ्यांनी घ्यावयाची काळजी याबाबत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर कैलास डाखोरे यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
भारतीय हवामान विभागाकडून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार दिनांक एकोणतीस तारखेपासून जर आपण विचार केला मराठवाड्यामध्ये एक साधारणतः आठवडाभर हवामान हे साधारणतः हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे सर्व आपल्या आठही जिल्ह्यामध्ये. आपल्याला माहिती आहे की मागच्या काही दिवसापासून सतत मोठ्या प्रमाणात मुसळधार अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. त्या अनुषंगाने आजच्या भागामध्ये आपण विशेष काय खबरदारी घ्यायला पाहिजे, जे आपले भागामधील पिके आहेत, विशेषतः फळबागे आहेत, भाजीपाला आहे, फुलपिकं आहेत आणि जे अन्य पिकं आहेत आपले, एक तर सर्वात पहिली गोष्ट आहे की बाबा आपण पाणी कसं साचणार नाही याच्याकडे आपल्याला सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. आणि जसे अंदाज आलेले आहेत त्या अंदाजानुसार तुरळक ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार पाऊस पण झालेले आहेत, काही पुढे जर होणार असतील तर त्या अनुषंगाने आपल्याला आजच्या याच्यामधून उपाययोजना कशा करता येईल लवकरात लवकर हे आपल्याला पाहायचं आहे. आता सोयाबीन सारख्या पिकामध्ये पाहतो की बऱ्याच ठिकाणी सोयाबीन हे मुसळधार पावसामुळे बरंचसं नुकसान झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आपण सर्व पिकांमध्ये आपण सांगतोय की बाबा अतिरिक्त पाण्याचा निचरा करा ते सांगतोय, परंतु येणारे जे कीड रोग आहे किंवा आपल्या दीर्घकाळामध्ये ओलावा राहिल्याने दाणे कुजतात, तपकिरी होतात, अशा बऱ्याचशा समस्या भेडसावणार आहेत. त्याच्यासाठी आपल्याला एक साधारणतः ज्यावेळेस वापसा येईल आणि पाऊस नसेल त्यावेळेस आपल्याला काय उपाययोजना करायची, याच्यामध्ये जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसून आला तर त्यासाठी आपल्याला काय व्यवस्थापन करायचं आपल्याला, तर विशेष करून आपल्याला जे बुरशीनाशक आहेत त्याच्यामध्ये टेबिकोनाझोल असेल दहा टक्के अधिक सल्फर पासष्ट टक्के असेल, याच्या आपल्याला प्रति एकर पावसाची उघडीप झाल्यानंतर वापसा झाल्यानंतर हे आपल्याला फवारायचं आहे. नंतर कापसामध्ये देखील आपल्याला अतिरिक्त पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची आणि पाण्याचा निचरा कसा करण्याचा यासाठी शेतकरी बंधूंनो व्यवस्था करायची. जे आकस्मिक मर आहे, मुळकूज आहे, याच्यासाठी आपण पाहतोय की दोनशे ग्राम युरिया अधिक शंभर ग्राम पांढरा पोटॅश असेल आणि अधिक पंचवीस ग्राम कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याच्या द्रावणाची प्रति झाड शंभर मिली याप्रमाणे आळवणी करायची. आणि हे देखील करणं केव्हा शक्य आहे, ज्यावेळेस आपलं वापसा असेल आणि पाऊस नसेल त्यावेळेसच हे आपल्याला करायचं पुढच्या काळामध्ये, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहता पावसाच्या हे गोष्टी करणं शक्य नाही, त्याच्यामुळे उपाययोजना ह्या नंतरच्याच आपल्या. त्याचबरोबर आपल्याला कंटिन्युअस आपले क्लाउडी कंडिशन होतं, आर्द्रता पण भरपूर होती आणि पाऊस देखील पडत होता, त्याच्यामुळे त्याच्या कापसामध्येच बोंडसड सुद्धा आपल्याला दिसून येत असेल. त्याच्यासाठी आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल पन्नास टक्के पंचवीस ग्रॅम अधिक पेप्टोमायसिन असेल दोन ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून हे फवारणी देखील हे नंतर करायचं ज्यावेळेस वापसा असेल पाऊस असेल त्यावेळेस. आणि बाह्य बोंडसाठी सोड राखण्यासाठी सुद्धा आपल्याला पायरोक्लोस्ट्रोबिन असेल वीस टक्के दहा ग्राम किंवा मेटॅरियम असेल पंचावन्न टक्के याचा आपल्याला पूर्व मिश्रित बुरशीनाशक हे वापरायचं आपल्याला आणि हे दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची. तुरीमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे, अतिरिक्त पाण्याचा निचरा करायचा आहे आणि या सततच्या पाण्यामुळे जमिनीत साचलेल्या पाण्यामुळे ओलाव्यामुळे काय झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये तो फायटोप्थेराचा प्रादुर्भाव पसरत असतो अशा काही काळामध्ये. त्याच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याला पाचशे ग्राम आपल्याला साधारणतः पंचवीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मेटालिक्स असेल, एम चार टक्के, मँकोझेब असेल चौसष्ट टक्के पूर्वमिश्रित बुरशीनाशक प्रति एकर याप्रमाणे खोडावर आणि झाडावर फवारणी करून आळवणी पण करायची. आणि या पाण्यात मिसळून प्रति एकर यापर्यंत पावसाची ज्यावेळेस उघड असेल आणि वापसाची कंडिशन असेल त्यावेळेस हे करणं शक्य आहे शेतकरी बंधूंनो. नंतर ऊसामध्ये सुद्धा आपल्याला अतिरिक्त पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यायची, सध्या निचरा करायचा आहे. हळदीमध्ये सुद्धा आपल्याला अतिरिक्त पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यायची, त्याला आपल्याला निचरा करायचा आहे. आणि जेणेकरून आपलं कंदकूज होण्याची जे शक्यता असते ती आपल्याला जे बुरशी प्रसार कमी कसा करता येईल याच्यासाठी आपल्याला व्यवस्थापन करण्यासाठी जमिनीतून कार्बोडिझम असेल पन्नास टक्के दोनशे ग्राम किंवा मँकोझेब असेल पंच्याहत्तर टक्के सहाशे ग्राम दहा लिटर पाण्यामध्ये हे आपल्याला द्यायचं, किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल साधारणतः पन्नास टक्के शं एक हजार ग्राम, यापैकी कुठलेही एक आपण बुरशीनाशक प्रति एकरी आपण आपण महिन्यातून दरवेळी एक वेळेस आळवणी करतो आपण. तर आता हे सुद्धा करण्यासाठी आपल्याला सुद्धा थोडा आपल्याला काय करायचंय की वापसा असल्यावरच हे करणं शक्य आहे आळवणी. आणि आपल्याला की आळवणी केल्यानंतर पिकास पाण्याचा थोडा ताण पण द्यावा लागणार नंतरच्या काळामध्ये. फळबागेमध्ये संत्री मोसंबी असेल तिथं पण पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यायची. त्याच्यासाठी आपल्याला फळवाढीसाठी साधारणतः झिरो बावन्न चौतीस दीड किलो अधिक जिब्रेलिक ऍसिड दीड ग्रॅम प्रति शंभर लिटर पाण्यात मिसळून याची पावसाने उघडीप देणं फवारणी करून घ्यायची. डाळिंबामध्ये सुद्धा अतिरिक्त पाणी साचणार नाही याची दक्षता घेऊन फळवाढीसाठी आपल्याला अशाच प्रकारची फवारणी करून घ्यायची. चिकूमध्ये सुद्धा आपल्याला त्याच प्रकारचे नियोजन करायचे की पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यायची. भाजीपाला या पिकामध्ये सुद्धा आपल्याला निचरा करायचा अतिरिक्त पाण्याचा आपल्या भाजीपाल्याच्या याच्यातून. आणि फुल पिकामध्ये सुद्धा सुद्धा आपल्या फुलशेती जिथे जिथे आहे त्या भागात सुद्धा आपल्याला अशा प्रकारचे उपाययोजना करायच्या आहे. आता मोठ्या प्रमाणात पशुधनाची हानी होते, विजा पडतायत, पाण्यामध्ये बऱ्याचशा वाहून जातात. तर ह्याच्यासाठी आपल्याला जे दोन गोष्टी तर मी आपल्याला आवाहन करतो, जे दामिनी नावाचं ऍप आहे आपलं, तर ते दामिनी ऍप आपण जर डाउनलोड केलं तर निश्चित आपल्याला कळेल की आपल्या भागामध्ये सात मिनिटामध्ये कुठे वीज पडणार आहे. त्याच्यामुळे आपण सुरक्षित ठिकाणी कसं जाता येईल याच्यासाठी दामिनी ऍपचा आपण शेतकरी बांधवांनो आणि युवा नागरिकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात वापर करावा, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये विजेचं लोकेशन कुठे आहे हे आपल्याला मोबाईलवर दिसेल. अँड्रॉइड मोबाईलवर तुम्ही जाऊन दामिनी ऍप सर्च केलं प्ले स्टोअरमध्ये, निश्चित हा फार मोठ्या प्रमाणात आपल्याला जीवितहानी होण्यापासून वाचवणारा ऍप आहे. आणि हा ऍप केला तर निश्चित आपल्या जनावरांचे, शेतात काम करणाऱ्या लोकांचे, आजूबाजूला आपण जिथं थांबायचं की नाही थांबायचं याच्याबद्दल डिसिजन याच्यातून आपल्याला घेता येईल. त्यामुळे आपण ह्या पशुधनाचे व्यवस्थापन करताना ह्या ऍपचा पण विचार केला पाहिजे. मनुष्य हानी बी न झाली पाहिजे विजेमुळे, कारण आताच्या प्रचंड प्रमाणात विजा आपण पाहतोय की रोजही जसा पाऊस पडतो तसं विजांचा कडकडाट होतोय आणि पाऊस देखील पडतोय. तर त्यामुळे दामिनी ऍप आपण हा सर्वांनी डाउनलोड करावा. पशुधनाची विशेष करून व्यवस्था अशी करायची की त्यांना उघड्यावर न सोडता त्यांना कोरड्या ठिकाणी गोठ्यामध्ये बांधण्याची पण व्यवस्था करायची आणि त्यांच्या स्वच्छ व कोरडे खाद्य कसं त्यांना पुरवता येईल याचा सुद्धा आपल्याला विशेष करून काळजी घ्यायची या काळामध्ये. तुर्तास इथे थांबतो. नमस्कार.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.